नमस्कार, आपण पाहतात RB live news.
KB Patil English medium school येथे मुलांचा गॅदरिंगचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. पाचोरा तालुक्यातील वाडीशेवाळे येथे अतिशय भव्य प्रांगणात वसलेले KB Patil English medium school अंतर्गत ज्युनियर, सिनियर KGच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा अभिनय करून भारतीय संस्कृतीवर आधारित तसेच अत्याधुनिक गाण्यांवरती अभिनय व डान्स करून प्रेक्षकांची मने जिंकली. खरं तर KB Patil English स्कूलचा दुसऱ्यांदा गॅदरिंगचा कार्यक्रम घेण्यात आला, मात्र मुलांचा अभिनय बघून प्रेक्षक व मान्यवर अक्षरशः थक्क झाले. यासाठी गेल्या 8 दिवसापासून KB English स्कूलचे संचालक श्रीकांतदादा पांडे व सौ स्वातीताई पांडे तसेच शाळेचे मुख्याध्यापक लताताई व त्यांचे सहकारी यांनी अतिशय मेहनत करून मुलांकडून तालीम करून घेतली व दिनांक 22/2/2024 शनिवार रोजी सायंकाळी 7 ते 9 दरम्यान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, शीतल अकॅडमीचे रोहन पाटील सर पाचोरा, पत्रकार सुनील पाटील, JV Patil sir MM college, Shri Swami Samarth सेवा केंद्राचे संदीप भाऊ पाटील, देवीदास सावळे डोंगरगाव, KB Patil Vilas police प्रमुख उपस्थित होते. तसेच विद्यार्थी, त्यांचे पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अनमोल सहकार्य ज्यांनी केले ते वसंत गवळी, विश्वास बापू पांडे, दीपक नलवाडे, किरण पांडे, संदीप पांडे, प्रशांत पांडे, शरद पांडे व वाडी शेवाळे येथील ग्रामस्थ. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पाटील यांनी केले व श्रीकांत पांडे भाऊ यांनी सर्वांचे आभार मानले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.